ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अवकाळी व सततच्या मुसळधार पावसामुळे अमळनेर विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री तसेच मदत व पुनर्वसन मंत्री यांना मदतीसाठी निवेदन दिले. तसेच उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार व कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची विनंती केली. आमदार पाटील यांनी दिलेल्या पत्रात नमूद केले आहे की खरीप हंगामाच्या सुरुवातीला पावसाने मारलेली दडी, नंतर झालेली अतिवृष्टी आणि अखंड पाऊस यामुळे बळीराजाचा हंगाम पूर्णतः हातातून निसटला आहे. सध्या झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेली पिकंही नष्ट झाली आहेत. अमळनेर मतदारसंघातील एकूण 81,212 हेक्टर लागवडीखालील क्षेत्रापैकी 46,948 हेक्टरवरील कपाशी, 29,412 हेक्टरवरील मका, 3,544 हेक्टरवरील ज्वारी, 774 हेक्टरवरील बाजरी आणि 200 हेक्टरवरील सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शासनाच्या निकषानुसार फक्त उभ्या पिकांचाच पंचनामा केला जातो, मात्र अवकाळी पावसामुळे कापणी झालेली पिकंही शेतात पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे कापणी झालेला मका, ज्वारी, बाजरी व सोयाबीन पिकांचेही पंचनाम्यांचे आदेश देऊन शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी, अशी मागणी आमदार अनिल पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे.